राकेश, रत्नागिरी सिंधुदुर्गकडे सुद्धा सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत, कारण इथे काय घडणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. काय तुमच्याकडनं अपडेट्स?
प्रज्ञा, आपण जर बघायला गेलो तर महाराष्ट्रात ज्या हाय व्होल्टेज लढती आहेत त्या हाय व्होल्टेज लढतींपैकी एक असलेली लढत म्हणजे ही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची लढत आहे. कारण केंद्रीय मंत्री भाजपा नेते नारायण राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यामध्ये ही तुल्यबळ लढत होत असलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण आपण जर बघायला गेलो तर कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. नेहमीच शिवसेनेने इथल्या कोकणाने शिवसेनेला साथ दिलेली आहे. सलग 4 वेळा जुना जो मतदारसंघ होता राजापूर मतदारसंघ, या मतदारसंघातून 4 वेळा सलग सुरेश प्रभू निवडून आले होते शिवसेनेचे. 2009चा अपवाद वगळला तर त्यानंतर पुन्हा 2 वेळा खासदार विनायक राऊत यांनी बाजी मारलेली होती आणि आता तिसऱ्यांदा विनायक राऊत हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे हे पहिल्यांदाच या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे सर्वांचंच लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. शिवसेना फुटल्यानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे आणि विशेष म्हणजे नारायण राणे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री बडे नेते अमित शहा यांनी रत्नागिरीमध्ये सभा घेतली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सभा घेतली होती. त्याचप्रमाणे भाजपचे नेते विनोद तावडे हे देखील होते. त्याचप्रमाणे इतर मंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आहेत, उदय सामंत आहेत, यांनी देखील नारायण राणे यांच्यासाठी जोरदार प्रचार केला होता. तर दुसरीकडे विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे हे मैदानात उतरलेले होते. त्यामुळे या लढतीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. 9,63,000 या मतदान झालेलं आहे. एकूण 63% मतदान झालेलं आहे. त्यामुळे 1% मतदानाचा वाढलेला आहे आणि मत यावेळी नेमकी कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण जर बघायला गेलो तर आपण सध्या आहोत ते या रत्नागिरीत जिथे मतमोजणी होणार आहे, FCI गोडाऊनच्या तिथे मतमोजणी होणार आहे, त्याच मतमोजणी केंद्राच्या बाहेर आहोत आणि सकाळपासूनच इथे अधिकारी असतील, कर्मचारी आहेत, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारी सकाळपासून इथे दाखल झालेले आहेत, जिल्हाधिकारी आहेत, त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक हे देखील दाखल झालेले आहेत. तर दुसरीकडे आपण बघायला गेलो तर इथे मोठ्या संख्येने राजकीय कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. महायुतीच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये म्हणून पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सज्ज आहे. जवळपास 50 अधिकारी, 350हून अधिक पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात आहेत. आणि एकूणच जर आता सध्या आपण बघायला गेलो तर एक्झिट पोलचा अंदाज आपण जर पाहिला तर सुरुवातीला नारायण राणे यांना देखील एक्झिट पोलमध्ये पसंती होती, काही ठिकाणी खासदार विनायक राऊत यांना देखील पसंती होती. त्यामुळे आता विनायक राऊत हॅट्रिक करतात का आणि नारायण राणे मागच्या पराभवाचा वचपा करतात का हे बघणं महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच राकेश.
प्रज्ञा.